m3 – 5m2 + 4 = 0 हे समीकरण वर्ग समीकरण आहे की नाही ते ठरवा, कारण लिहा. दिलेलं समीकरण वर्ग समीकरण आहे किंवा नाही ते ठरवायचं आहे आणि त्याचं कारण देखील लिहायचं आहे. तर समीकरणाचं जर आपण निरीक्षण केलं तर ह्यामध्ये m हे चल आहे आणि पहिल्या पदामध्ये ह्या चलाचा घन दिलेला आहे आणि दुसऱ्या पदामध्ये ह्या चलाचा वर्ग दिलेला आहे. वर्ग समीकरणामध्ये मात्र पहिल्या पदाचा वर्ग असतो आणि घन त्या समीकरणामध्ये नसतो. या समीकरणामध्ये मात्र घन असल्यामुळे हे समीकरण वर्ग समीकरण नाही. म्हणून आपण लिहायचं आहे दिलेले समीकरण वर्ग समीकरण नाही. आता कारण लिहूयात. कारण पहिल्या पदामध्ये चलाचा घातांक 3 आहे किंवा घन आहे असं तुम्ही लिहू शकता आणि ह्यामुळेच ते वर्ग समीकरण नाही. तर अशा पद्धतीने हा प्रश्न इथे आपल्याला सॉल्व्ह झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओच्या लिंकसाठी माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करा. Thank you.